उत्स्फूर्तपणा हा जो काय भाव आहे आपल्या आयुष्यात ॲज अ ॲक्टर म्हणून, त्याचा सर्वतोपरी बरं आत्मविश्वास असावा, कारण अँकरिंग का खायची गोष्ट नसते. दे धक्का टूच्या वेळेला त्या सिनेमाचं अँकरिंग, लॉन्चिंग अँकरिंग करतोय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय LetsUpp Marathi. Super energetic Siddharth Jadhav आहे आपल्यासोबत. निमित्त आहे दे धक्का टू या चित्रपटाचा. सिद्धू, कशी झाली धनाजीरावांची लंडन वारी? <laughs>
लंडनवारी भले बहादर धनाजीरावांनी खूप मजा केली आहे लंडनमध्ये, ज्याचा ट्रेलर आता आला आहे आणि तो लोकांना आवडतोही. पण खरंच ग दे धक्का म्हणजे लंडनमध्ये शूट करताना खूप मजा आलीच, पण ती जी ती जी गँग परत एकत्र आली ना, आणि त्या गँगमुळे जास्त मजा आली.
पण मल्टीटास्किंग तू आहेसच, ते नेहमी करतो. म्हणजे आजच्या सोहळ्यालाही बघायला मिळालं तुझा चित्रपट आणि जे ऑन the spot anchoring वगैरे, मजा आली, पण छान वाटलं.
हा म्हणजे उत्स्फूर्तपणा हा जो काय भाव आहे आपल्या आयुष्यात ॲज अ ॲक्टर म्हणून, त्याचा सर्वतोपरी बरं आत्मविश्वास असावा, कारण अँकरिंग का खायची गोष्ट नसते. अमय वाघ माझा मित्र, सिद्धार्थ चांदेकर माझा मित्र, यांना पप्पे देतोय मी, कारण हे लोक बहादर आहेत का अँकरिंगमध्ये. असं प पटापटा करणं मा मा मी माझं ते काही काम नाही आहे, पण आज उलट बरं वाटतंय मला की मला कोणी विचारलं की दे धक्का वनच्या वेळेला काय करतो, दे धक्का टूच्या वेळेला काय करता. दे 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 धक्का वनच्या वेळेला मला एक छान रोल मिळाला आहे, महेश मांजरेकर सरांबरोबर काम करणार करायला मिळालं आहे, हे आनंदाचा एक ॲक्टर होता. आणि दे धक्का टूच्या वेळेला चौदा वर्षामध्ये दे धक्काच्या यशानंतर किंवा जे दे धक्काच्या आशीर्वादानंतर स्वतःचं नाव कमवून दोन हजार दे धक्का टूच्या वेळेला त्या सिनेमाचं अँकरिंग, लॉन्चिंग अँकरिंग करतोय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
छान प्रश्न वगैरे विचारली, छान मस्त वाटलं ते.
है ना? कसं वाटलं, काय वाटलं?
<laughs>
म्हणजे ठीक आहे, म्हणजे आता काय विचारू असं झालेलं. पण ते तिथे म्हणजे आता मेधाताईंना भावनाच विचारू शकतो किंवा महेश सरांना दे धक्का वन कुठल्या प्रोसेसमध्ये केलं होतं ते आम्हाला माहिती आहे. आम्ही अगोदर शूटिंगला गेलो, महेश सर नंतर जॉईन झालो, ते सगळं माहिती आहे आम्हाला. त्यामुळे मला माहिती आहे लंडनमध्ये शूट करताना महेश सरांना महेश सरांनी कसं केलं असेल, त्यामुळे तसं महेश सरांना बोलतं केलं मी. किंवा संजय खापरेचा रोल हा काही नव्हताच दे धक्का वनमध्ये, फक्त एका सीनसाठी होता, पण तो त्याच्या त्याच्या स्किलमुळे, त्याच्या टॅलेंटमुळे तो अख्खा रोल वाढला. ती ती ह्या गमती लोकांना कळायला पाहिजे, त्या सांगितल्या. म्हणजे काय ट्रिव्हिया ना, ट्रिव्हिया, हा ट्रिव्हिया दिला मी.
<laughs> पण अ, सिद्धू, अ, दे धक्का म्हणजे दोन हजार आठ मध्ये आलेला चित्रपट, त्या अ, चित्रपटाचे प्रत्येक कॅरेक्टर्स लोकांच्या लक्षात राहिले, गाणी असतील, ती कथा असेल आणि तो प्रवास त्या सगळ्यांचा एकत्र. आणि चौदा वर्षांनी पुन्हा ते रिव्हिजिट, तर त्या आठवणी वगैरे सगळं.
नाही, आठवणी तर खूप, म्हणजे आठवणी ॲक्च्युली जेव्हा शूटिंगच्या वेळेला जाग्या झाल्या होत्या की परत ते कॅरेक्टर करतोय, कारण आम्ही शूटिंग करतानाच मकरंद सर भेटलेत किंवा सक्षम भेटलाय, गौरी आली, न गौरी जॉईन झाली, मेधाताई, आणि ते एक त्या रीडिंगच्या वेळेला, त्या सीनच्या वेळेला ते एक ते ते कुठेतरी येतं. म्हणजे ते कॅरेक्टर आता इतक्या वर्षांतर करायचं, काय मेहनत घ्यावी लागेल, काय घ्यायची गरज नव्हती. मेधाताई जसे रिॲक्ट होत आहेत, त्याला मारतायत, त्याला प्रेम करतायत, मकरंद सर ज्या पद्धतीने त्याला ते दुसऱ्याची वागणूक देत आहेत, त्यामुळे ते कॅरेक्टर येतच. आणि ते मला म्हणायचं की ते जे हे कॅरेक्टर खरं महेश सरांच्या डोक्यातलं कॅरेक्टर आहे धनाजी. मी फक्त ॲक्टर म्हणून ते प्रोजेक्ट करतो किंवा मी परफॉर्म करतो, पण त्यांना जे हवं आहे तेच. दे धक्का वनच्या वेळेला पण एक एक पर्सेंटही इम्प्रोवाइज केलं नव्हतं, इम्प्रोवायझेशन केलं नव्हतं. मी खूप इम्प्रोवायझेशन करायचो, पण हे नाही हे नाही हे नाही कट करायचे, त्याचा फायदा झाला मला. त्यामुळे दे धक्का टूच्या वेळेला पण सर तुम काय काय करू असं सुचलंय ना कोणा, असं करून आम्ही ते मारून यायचो. पण ते महेश सरांवर, महेश सरांच्या डोक्यातलं एक फिल्मच अख्खी आहे. आणि ते कुटुंब कसं जवळ येतं, कसं गोळा होतं, त्यांच्यातला इमोशनल बॉन्ड हा महेश सर उत्तम पद्धतीने आमच्याकडून करून घेत होते. म्हणजे जर मिस होत असेल तो आणत होते. ही खूप चांगली गोष्ट आमच्यासाठी.
पण पार्ट टू मध्ये अ, धनाजीरावचा डबल धमाका काय काय करतोय तो म्हणजे?
धनाजीराव पार्ट टूमध्ये धनाजी नाही, मकरंद जाधव आणि त्यांची फॅमिलीच मजा करते. तो डबल धमाकाच आहे आणि गोष्टही खूप मस्त इंटरेस्टिंग आहे आणि तो प्रवासही इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. आणि ही लंडन वारी मनोरंजक असेल, रंजक असेल आणि बघायला मजा येणार आहे आम्हाला. शुभेच्छा सिद्धू.
नाही, डेफिनेटली ही म ही लंडनवारी मनोरंजकच आहे. एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनमेंट म्हणजे एंटरटेनर आहे किंवा संपूर्ण संपूर्ण कुटुंबाचं मनोरंजन करेल असा सिनेमा आहे आणि त्यात त्याचीच खबरदारी घेतली आहे. त्यामुळे पाच ऑगस्टपासून मी तर प्रचंड एक्सायटेड आहे. हा सिनेमा रिलीज होतोय, लोकांनी बघू दे. Thank you.